नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. बापूसाहेब नेने फाउंडेशन व सोबती संघटनेचा पुरस्कार सोहळा 14 एप्रिल रोजी. सोबती संघटना व बापूसाहेब नेने फाउंडेशन पेण मार्फत ज्येष्ठ समाजसेविका शुभांगी नेने यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दरवर्षी बापूसाहेब नेने फाउंडेशन तर्फे पाच शिक्षकांना आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कार दिला जातो. तर सोबती संघटनेमार्फत विविध क्षेत्रात काम करणाऱ्या पाच मान्यवरांना देखील सोबती आदर्श व्यक्तिमत्व पुरस्कार देऊन सन्मान केले जाते. हा पुरस्कार सोहळा 14 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता बापूसाहेब नेने महाविद्यालयाच्या सांस्कृतिक ओपन हॉलमध्ये प्रमुख अतिथी राधिकाताई घोरपडे पुणे, ज्येष्ठ समाजसेवक बापूसाहेब नेने व ज्येष्ठ समाजसेविका शुभांगी नेने यांच्या उपस्थित होणार आहे. तरी या पुरस्कार सोहळ्यासाठी पुरस्कार विजेत्यांनी आपल्या कुटुंबासमवेत अथवा मित्र परिवार सोबत हजर राहण्याचे आवाहन सोबती संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने यांनी केले आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मंगेश नेने, अध्यक्ष सोबती संस्था आणि अध्यक्ष बापूसाहेब नेने फाउंडेशन. दरवर्षी 14 एप्रिल रोजी सामाजिक कार्यकर्त्या सौ शुभांगी नेने यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बापूसाहेब नेने फाउंडेशनतर्फे पाच आदर्श शिक्षकांना आणि सोबती संस्थेतर्फे विविध क्षेत्रातील, म्हणजे सामाजिक असेल, वैद्यकीय असेल, शैक्षणिक असेल, कला असेल, क्रीडा असेल, अशा विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना आम्ही पुरस्कार देत असतो. तर यावर्षी 14 एप्रिलला प्रायव्हेट हायस्कूलच्या चौकामध्ये संध्याकाळी 4 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. तर आपण सर्वांनी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावं हे विनंती.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.